तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
मलकापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची तात्काळ भरपाईची मागणी, राष्ट्रवादी काँग्रेसकडून मलकापूर उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यात आणि शहरात मुसळधार पावसामुळे झालेल्या शेती पिकांचे आणि घरांचे झालेल्या नुकसानाचे तात्काळ सर्वेक्षण करून तातडीने आर्थिक मदत देण्याची राष्ट्रवादी काँग्रेसकडून मागणी करण्यात आली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून मलकापूर शहर आणि तालुक्यात मुसळधार पाऊस पडत आहे, ज्यामुळे नद्या आणि नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. या पाण्यामुळे शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यामुळे शेतकरी वर्ग निराश झाला आहे आणि शेतकऱ्यांची उभी पिके वाहून गेली आहेत. या पावसामुळे सर्व ग्रामीण भागातील तसेच मलकापूर शहरातील अनेक निवासी भागात, जसे की सुभाषचंद्र बोस नगर, सालीपुरा, पंतनगर, आंबेडकर नगर, विकासनगर, फातिमा नगर, माता महली नगर, लक्ष्मीनगर, मुकुंदनगर, हाशमीनगर, ताजनगर, रोहिदास नगर, छोटा बाजार आणि बेपरी स्क्वेअर पाणी घरात शिरले. यामुळे ही घरे कोसळली आहेत आणि घरात साठवलेल्या अन्नधान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचे मोठे नुकसान झाले आहे. तथापि या निवेदनाद्वारे आम्ही विनंती करतो की या संततधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतांना, निवासी घरांना आणि जीवनावश्यक वस्तूंना झालेल्या नुकसानाची पाहणी केल्यानंतर या कुटुंबांना त्वरित आर्थिक मदत आणि निवारा उपलब्ध करून द्यावा, अशा मागणीचे निवेदन मलकापूर उपविभागीय अधिकारी यांना आज दिनांक 17 सप्टेंबर रोजी देण्यात आले. सरकारने या बाबींकडे लक्ष द्यावे, जेणेकरून कोणीही या आर्थिक मदतीपासून वंचित राहू नये. निवेदन देतेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता प्रतिनिधी अनिल कुमार गोठी, मलकापूर.